नमस्कार, साठीकलारंग या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आणि फक्त अर्धा चमचा methidana मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही घ्या तर सांध्यांचा दुखावा तुमचा चुटकीमध्ये बंद होऊन जाईल, ब्लड शुगर नियंत्रित होऊन जाईल, पचन तुमचे चांगल्या रीतीने होईल, ते केस काळे भोर आणि मजबूत होतील, तुमची त्वचा टाईट आणि चमकेली होईल. एवढेच नाही, तुमचं तुमचं वजन झपाट्याने घटेल. इतकेच नव्हे तर तुमची इम्युनिटी पण बूस्ट होईल. हजारो फायदेवाली ही मेथी मेथी आदला कडू आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या आपलं चूर्ण करून पण खायचं नाहीये, त्याला रात्री भिजात टाकून पण खायचं नाहीये, त्याला कोंब आणून पण खायचं नाहीये, मेथीची चहा पण बनवून प्यायची नाहीये. तर हे सर्व फायदे मिळवण्यासाठी फक्त आणि फक्त अर्धा चमचा मेथी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही खाल तर तुम्हाला हजारो प्रॉफिट तर याचे भेटतीलच भेटतील आणि तुम्हाला मेथी अजिबात कडू लागणार नाही आणि त्यामुळे तुम्ही अर्धी चमची मेथी तर सहजरित्या खाऊन जाशाल. आणि म्हणूनच ही अर्धी चमची मेथी कशी घ्यायची आहे, केव्हा घ्यायची आहे, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका बरं. आणि मी जो आज तुम्हाला मेथी खाण्याची पद्धत सांगणार आहे ही पद्धत एकदम नवी आहे, आजपर्यंत कोणीही शेअर केलेली नाही अशी ही पद्धत आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईबचं बटन दिसत आहे त्याला प्रेस करून द्या. तुम्ही लाईक करायचे विसरून जाता म्हणून व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या. आयुर्वेदिक दृष्ट्या एकदम चमत्कारिक आणि बहुगुणी हे मेथी दाणे आपल्या स्वयंपाकघरामध्ये तर असतातच, कारण की methidana वायुशमक आहे, तो वायूचे शमन करतो, शरीरामध्ये गॅस होऊ देत नाही आणि त्याच्यामुळेच हे methidana आपल्या आपल्या स्वयंपाकघरात असतात. हिवाळ्यामध्ये फक्त आणि फक्त अर्धा चमचा मेथी तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे सेवन करशाल ना तर तुमची कितीही जुनी सांधेदुखी असेल तर ती लगेचच बंद होऊन जाईल, कारण की ही मेथी घेतल्याने तुमच्या शरीरातले वायू तो एकदम वायू शोषून घेते, शरीरामध्ये अजिबात वायू होऊ देत नाही. आणि हे सांधे दुखण्याचे मुख्य कारण असतं वायू प्रकोप. थंडक थंडक वायूमुळे आपले सांधे दुखतात. तर मेथी उष्ण आहे आणि म्हणून ही मेथी आपण थंडीमध्ये अर्धा चमचा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही घेशाल तर तुमच्या सांध्याचा दुखावा एक दोन दिवसापासूनच कमी होऊन जाईल आणि थोड्या दिवसात तर कायमचा नाहीसा होऊन जाईल. हे मेथी दाणे दोन हाडांमध्ये जे जॉईंट असतं त्याच्यामध्ये जी स्निग्धता असते, जो चिकटपणा असतो, ते तो चिकटपणा म्हणजे की वंगण कमी झालं असेल तर ते वंगण भरून काढण्याचे काम ही मेथी करते. एवढीच नाही, गुडघ्यामधील जी गादी असते ती गादी घसरून गेली असेल तर ती गादीची झीज भरून काढण्याचे काम पण नैसर्गिकरित्या ही मेथी करते.
तसेच दोन मणक्यांच्या मध्ये जो गेप असतो त्या गेपमध्ये जी गादी असते किंवा कुर्च्या असते ती कुर्च्या घसरून गेली असेल तर तिची झीज भरून काढण्याचे काम पण ही मेथी करते. याप्रमाणे शरीरातील कोणत्याही भागामध्ये कोणतीही वेदना असेल तर या मेथीच्या दाण्याच्या उपयोगाने संपूर्णपणे निघून जाते. तसेच या मेथीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात आहे आणि या फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे या फायबरमध्ये आपण जो खातो ना त्याच्यातली शुगर चिटकून जाते आणि ती शुगर जास्तीची शुगर चिटकून जाते आणि ती आपल्या लेट्रिनद्वारे बाहेर निघून जाते आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये ब्लडमध्ये शरीरामध्ये शुगर कंट्रोलमध्ये राहते. तिसरा फायदा आहे की आपल्या शरीराचे वजन वाढलेले असेल, आपल्या शरीरामध्ये चरबी खूप साठलेली असेल ना, तर ही मेथी आपण अर्धी चमची मेथी घेतली तरी पण ही मेथी आपल्या शरीरातली जास्तची चरबी शोषून घेते. मेथीमध्ये शोषून घेण्याचा गुण आहे आणि ती आपली जास्तची चरबी शोषून घेते आणि त्याचमुळे आपल्या शरीराचे वजन झपाट्याने कमी होते. वजन आणि म्हणूनच वजन कमी करण्यासाठी आपल्याला मेथी खूप फायदेशीर ठरणार आहे. ही मेथीचे फायदे मी तुम्हाला असे नाही सांगते बरं का, मेथी मी स्वतः हिवाळ्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याचे मला प्रॉफिट झालेले आहेत आणि म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे आणि माझा अनुभव मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का. मेथी दाणे पचनशक्ती सुधरवते. मेथी दाण्यामध्ये जे फायबर आहे ना ते फायबर आपल्या शरीरात आपण जे अन्न खातो त्याच्यामध्ये पाण्याची मात्रा व्यवस्थित सांभाळून ठेवते, त्याच्यामुळे आपली मळ नरम राहतो आणि त्याला बाहेर काढण्यास पण मदत होते आणि त्याच्यामुळे आपल्यामध्ये बंधकोष्ठचा प्रश्न राहत नाही आणि त्यामुळे बंधकोष्ठसाठी आपल्याला वेगळे औषध घ्यावे लागत नाही आणि आपल्याला जास्तीचा खर्च करावा लागत नाही, हाही त्याचा फायदा होतो. मेथीमध्ये फायबर खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि जेव्हा आपण अन्न घेतो तेव्हा ते फायबर मेथीतलं फायबर त्या अन्नाचं चांगलं पचन करते आणि त्याच्यामुळे तो आणि जास्तची जी चरबी आहे ती चरबी पण ती होऊ देत नाही आणि त्याच्यामुळे आपले वजन झपाट्याने घटतं. त्याच्यासाठी तुम्हाला वेगळी दवा घेण्याची गरज पडत नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही अन्न घेता तेव्हा तेव्हा त्या अन्नामध्ये जी खराब चरबी असते ती खराब चरबी म्हणजे की कोलेस्ट्रॉल मेथीमध्ये असलेला फायबर खेचून घेतात, शोषून घेतात आणि त्याच्यामुळे आपल्या आपल्या रक्तामध्ये खराब चरबी मिसळत नाही, आपलं ब्लड चांगलं राहतं, अगदी सुळसुळीत वाहतं आणि त्याच्यामुळे नसामध्ये ब्लॉकेज होत नाही, रक्ताच्या गाठी होत नाही आणि त्याच्यामुळेच आपले हृदय तंदुरुस्त राहते, आपल्याला उच्च रक्तदाब होत नाही आणि मेंदूचा झटका पण येत नाही. या अर्ध्या चमचा मेथीच्या दाण्याचा एवढा मोठा प्रॉफिट आपल्याला होतो. स्त्रियांना मासिक पाळीमध्ये ज्या वेदना होतात, कंबर दुखणे, पोट दुखणे, पायाला गोळ्या येणे, अंग ठणठण करत असेल, दुखत असेल, या मासिक पाळीच्या खूप असह्य वेदना होत असतात, या पेशींना मजबूत करून आणि या सर्व वेदना नैसर्गिकरित्या दूर करण्यासाठी दाण्यात असणारे पौष्टिक घटक आपल्याला फायदाकारक ठरणार आहेत बरं का. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर मेथी दाणे घेतले तर तुम्ही स्त्रियांची डिलिव्हरी झालेली आहे आणि मूल दूध पित आहे तर हे मेथी दाणे घेतलेले दूध भरपूर प्रमाणात येतं आणि मुलांचे पोषण पण चांगले होते, हॉर्मोन्स पण बॅलन्स चांगल्या रीतीने होते आणि मुलगा आणि माता दोन्ही तंदुरुस्त राहू शकतात. अजून एक फायदा हा आहे की पन्नासी साठी नंतर स्त्रियांची मासिक पाळी बंद होते, ज्याला रजोमुक्ती म्हणतात. असे रजोमुक्ती झाल्याच्या टायमाला हे मेथी दाण्यामुळे हॉर्मोन्स बॅलन्स होतात. मासिक पाळी अनियमित येत असेल, गर्भधारण होत नसेल तर हे मेथी दाण्यामुळे नैसर्गिकरित्याच हॉर्मोन्स बॅलन्स होतात. आणि म्हणून जर मासिक पाळी अनियमित येत असेल किंवा मासिक पाळी फार कमी प्रमाणात येत असेल तर मेथी दाण्याचे मी सांगितल्याप्रमाणे सेवन करा, तर तुम्हाला ती मासिक पाळी पण नियमित होऊन जाईल आणि हॉर्मोन्स बॅलन्स होतील. याच्या पुरुषासाठी पण फायदा आहे बरं का. पुरुषांचे शुक्राणू वाढवण्यासाठी, त्यांची शारीरिक शक्ती वाढवण्यासाठी, त्यांचे बल वाढवण्यासाठी, शरीर मजबूत बनवण्यासाठी या मेथी दाण्याचा खूप फायदा त्यांना पण होणार आहे. मेथी दाण्यामध्ये आयर्न आणि फोलिक ऍसिड आहे, याच्यामुळे याच्यामुळे हेमोग्लोबिन आणि लाल पेशी चांगल्या प्रमाणे तयार होऊन एनेमिया म्हणजे रक्तक्षय वाचण्यासाठी आणि त्याच्यापासून दुरुस्त होण्यासाठी या मेथी दाण्याचा खूप चांगला फायदा होतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये रक्ताभिसरण पण चांगल्या रीतीने होते आणि रक्ताभिसरण चांगल्या झाल्याने आपल्याला उच्च दाब होत नाही, हार्ट अटॅक येत नाही, मेंदूचा झटका पण अजिबात येत नाही. अशा मोठमोठ्या बिमारीपासून आपल्याला ही मेथी दाणे बचवते. मेथीच्या दाण्यामध्ये असणारे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटमुळे रोगप्रतिकार शक्ती एकदम मजबूत होणार आहे. त्यामुळे आपल्याला कोणतीही इन्फेक्शन सहजासहजी होणार नाही आणि झालंच तर तर कंट्रोल होण्यासाठी या मेथीमुळे नैसर्गिकरित्या खूप फायदा होणार आहे. आपल्याला नैराश्य आलेलं असेल, आपला मूड होत नसेल तर मूड बनवण्यासाठी पण हे मेथी दाणे खूपच उपयोगी आहेत आणि आपले मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी पण हे मेथी दाणे वरदानरूप ठरणार आहेत. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की मेथी दाणे कसे खावे आणि केव्हा खावे. मी तुम्हाला सांगितलं की मेथी दाणे खाण्याची मी तुम्हाला एकदम नवी पद्धत सांगणार आहे आणि ज्याच्यात तुम्हाला मेथी अजिबात कडू लागणार नाही. तर ती पद्धत आहे की तुम्ही मेथी दाणे सकाळी उठल्यावर निर्णय पोटी म्हणजे की काहीही खाण्याच्या आधी कोमट पाणी घ्या, एक ग्लास भरून कोमट पाणी घ्यायचंय बरं का, थंड किंवा नॉर्मल पाणी नाही घ्यायचं, थोडंसं कोमट घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबर फक्त अर्धा चमचा मेथी घ्यायची बघा, अशी अर्धा चमच्यापेक्षा पण कमी असेल एवढेच दाणे, नाहीतर चुटकीभर म्हटले तरी चालेल. हे मेथी दाणे असे घ्यायचे बघा, घेतलेत ना हे मेथी दाणे. हे मेथी दाणे काय करायचे असे पहिले हे मेथी दाणे अख्खेच बघा, याला आपण चूर्ण केलेलं नाही, काहीच केलं नाही, असे अख्खेचे अख्खे मेथी दाणे. हा हा हम्म जळे करू लागत नाही आणि वरून असं घोट घोट पाणी प्यायचंय आणि मेथी दाणे थोडं पाणी गिळून घ्यायचे, असं घोट घोट मेथी पाणी, मेथी दाणे आणि पाणी गिळायचं आहे.
मी रोज हिवाळ्यामध्ये सकाळी methidana निन्नेपोटे घेत असते आणि म्हणून मी सहजासहज गिळून गेली. पण तुम्हाला एक दोन दिवस त्रास होईल, मग मात्र तुम्हाला पण सवय पडून जाईल. आहे ना methidane गिळण्याची साधी आणि सरळ पद्धत, म्हणून नक्की फॉलो करा.
ह्या पद्धतीने तुम्ही methidane रोज सकाळी निरनिपोटी घ्यायचे. असे methidane घेतल्याने काय होते, methidane आपल्याला कडू बी लागत नाही आणि त्याचे पूर्ण प्रॉफिट आपल्याला भेटतात. आता methidane हे जे आहेत ते शरीरामध्ये फुगतात आणि फुगल्यामुळे आपल्याला जास्त भूकही लागत नाही आणि त्याच्यामुळे आपले वजनही वाढत नाही. मेथीदाण्याबरोबर आपण कोमट पाणी घेतलेलं आहे आणि कोमट पाणी पिण्याचे बी फायदे किती आहेत ते तर आपल्याला माहितीच आहे. लिंबूवाले किंवा साधे कोमट पाणी पिल्याने कोणकोणते फायदे होतात त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, त्याची लिंक मी देऊन देईन, तर तो पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. कोमट पाण्याबरोबर methidane घेतल्याने मेथी दाण्याचा जो फायदा आहे तो दुप्पटीने वाढून जातो आणि म्हणूनच methidane कोमट पाण्याबरोबरच घ्यायचे आहे आणि सहसा सकाळी घ्यायचे. याप्रमाणे तुम्ही methidane घेशाल तर तुम्ही रोज methidane खाशाल आणि ह्याप्रमाणे जर तुम्ही methidane घेशाल तर तुम्हाला तुम्हाला गोळ्या किंवा औषधे घेण्याची अजिबात जरूर पडणार नाही, दवाखान्यात जाण्याची तर अजिबात जरूर पडणार नाही. तुम्ही असे methidane फाकून आणि वरून पाणी पिशाल तर तुम्हाला methidane खाल्ल्याने जे ऍसिडिटी होते, अपचन होते, पोट दुखते, संडास होते, अशा तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. कारण की मेथी डायरेक्ट तुमच्या पोटामध्ये गेली, आपल्याला पोटात गेल्यामुळे डायरेक्ट तिचे जे प्रॉफिट आहेत प्रॉफिट पूर्णपणे आपल्याला भेटतात आणि गॅस, ऍसिडिटी, पोट दुखणे, पोट फुगणे, संडास होणे असे प्रॉब्लेम अजिबात येत नाही. आणि म्हणून methidane तुम्ही ह्या पद्धतीने घ्या.
आयुर्वेदिक दृष्टीने आपल्या शरीरासाठी एकदम वरदान रूप तर आहेच, पण हे मेथीदाणे कोणी खाऊ नये. ज्या बाया गरोदर आहेत त्यांनी मेथीदाणे खाऊ नये, कारण की मेथीदाणे उष्ण आहेत आणि म्हणून त्यांनी खाऊ नये. आणि दुसरं, तुम्हाला शुगर आहे तर तुम्ही मेथीदाणे खात आहात ते बरोबर आहे, तुमची शुगर फर्स्ट पायरीवर असेल तर तुम्हाला मेथीदाण्याचा जरूर फरक पडेल. पण तुम्ही शुगरचे पेशंट आहात हे डॉक्टरचा सल्ला घ्या आणि त्याप्रमाणे ही मेथी तुम्ही घ्यायची की नाही घ्यायची, आणि घ्यायची तर मग डॉक्टर घ्यायची असेल तर डॉक्टर त्याप्रमाणे तुम्हाला दवाचा डोस कमी करून देईल किंवा दवा बदलून देईल आणि त्या डॉक्टराच्या सल्ल्याच्या खालीच तुम्ही ही मेथी घेऊ शकता. स्वतःहून त्याचा त्या टायमाला उपयोग करायचा नाही. याच्याबरोबरच तुमचा आहार विहार पण सकारात्मक ठेवा, तुमचा आहार व्यवस्थित ठेवा आणि मन तुम्ही प्रफुल्लित ठेवा, तुमचे मानसिक संतुलन टिकवून ठेवा. आणि हे सर्व टिकवून ठेवण्यासाठी, मनाला आनंदित ठेवण्यासाठी शरीराला शरीरामध्ये हलनचलन व्हायला पाहिजे आणि शरीराला हलनचलन ठेवण्यासाठी तुका संध्याकाळी चालायला जात जा किंवा योगा करत जा, तर हलकी फुलकी कसरत पण करत जा, जेणेकरून तुमचे शरीर तंदुरुस्त राहील. मेथी पदार्थ आहे एक, पण त्याचे फायदे आहे अनेक. आणि म्हणून म्हणून थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही मेथी सकाळी थोडीशी मेथी हातावर घ्या, फाकून घ्या, कोमट पाणी प्या, असं करा थोडे दिवस, तर तुमच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा दुखावा राहणार नाही. तुम्हाला ज्या सांगितल्या त्या सगळ्या बिमारींमध्ये, आजारांवर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता हा व्हिडिओ तर इथं पूर्ण झालेला आहे. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ही मेथी घेतल्याने मला काय फायदा झाला आहे. मी खरोखर सांगत आहे की माझे हे सांधे ना खूप दुखायचे, हे हातातले बोटातले आहेत ना हे सुद्धा दुखायचे आणि हे सांधे, कंबर, पायाचे गुडघे इतके दुखायचे की मी चालायची तर पाय रिसर लंगडत लंगडत चालायची. पाऊल एक टाकणे बी मला काही काही वेळेस मुश्किल व्हायचे, एवढे माझे सांधे दुखायचे. डॉक्टरांकडे जाऊन दवा पाणी केली, एक्सरसाइज केल्या, सेक केला, एक्सरे काढला. लोक अलग अलग डॉक्टर, दरेक डॉक्टराचं म्हणणं अलग असतं. तो कोणी म्हणे गादी सरकून गेली म्हणून कंबर दुखतं, कोणी म्हणे मणक्यांमध्ये गेप आहे म्हणून गादी दुखत, कंबर दुखतं, आणि कोणी म्हणे अशक्तपणामुळे पण कंबर दुखतं. वजन तर माझे कमीच होतं त्या टायमाला, म्हणजे अशक्तपणामुळे कंबर दुखतं. असं सगळेजण विटामिनचे इंजेक्शन घेतले, औषधं घेतले, गोळी घेतले, शेक केल्या, एक्सरसाइज केलं, पण तेवढ्या पुरता आराम मारायचा, मग आराम पडायचा आणि नंतर पुन्हा ते चालू होऊन जायचं माझं कंबर आणि सांधेदुखी पण चालू होऊन जायचे.
मग मी कंटाळून ते सगळं सोडून दिलं. आणि मग मी रोज सकाळी कोणी मला सांगितलं की मेथी फाकत जा, सकाळी उठल्या उठल्याबरोबर दात ब्रश न करता, ब्रश करण्याच्या आधी, आणि आता पाहिलं ना तुम्ही त्याप्रमाणे चिमूटभर मेथी हातात घ्यायची, फाकून घ्यायची, पाणी प्यायची आणि त्याच्यानंतरच मी आंघोळ वगैरे आपल्या क्रिया आपटून स्वयंपाकाला लागायची. म्हणजे हे माझं रोज नित्य नियमच होऊन गेलं होतं. चार पाच दिवस गेले, हा दुखामध्ये थोडासा राहत झाला, आणखी आठ दहा दिवस झाले थोडा अजून चांगला फरक पडला आणि जवळजवळ महिना झाला तर माझा दुखावा तो सत्तर टक्के कमी होऊन गेला आणि दोन दीड दोन महिन्यामध्ये तो पूर्ण दुखावा मिटून गेला आणि माझं कंबर आता अजिबात दुखत नाही. आजच्या परिस्थितीला पण माझं कंबर अजिबात दुखत नाही, इतका मला फायदा पडला. आणि दुसरं काय झालं ते पण सांगते मी तुम्हाला बरं का. फायदा तर पडला, हे दुखावा बिखावा तर बंद झाला आणि त्याच्याबरोबर माझे वजन झपाट्याने घटले. त्या टायमाला माझे वजन जवळजवळ पन्नास बावन्नच वजन होते आणि माझे वजन झपाट्याने घटू लागलं, झपाट्याने घटून गेलं आणि माझं वजन पंचेचाळीस पर्यंत चाललं गेलं. म्हणजे वजन पण ह्या मेथीच्या दाण्याने झपाट्याने घटते. वजन मला कमी करायचं नव्हतं पण ते वजन पण माझं कमी होऊन गेलं, असं होऊन जातं. म्हणून मेथी दाण्याचं जेव्हा मेथी दाण्याचा तुम्ही प्रयोग करशाल ना, मला वजन घटवायचं नसेल तर तुमचा आहार पण व्यवस्थित ठेवावा लागेल, नाहीतर वजन पण झपाट्याने घटून जातं याच्याने. तुम्हाला मेथी दाणे खाण्याची ही पद्धत कशी वाटली ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून द्या बरं का, आणि लाईक करा आणि ज्यांना जरूर आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा, शेअर करा. अशाच नव्या पुन्हा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय श्री कृष्ण.